बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल महापालिकेच्या माध्यमातून ज्या होणाऱ्या समस्या निर्माण झाल्या, जनतेला जे बाबी भोगावं लागत आहे, त्याचा रस्त्यावरती उतरून आपण त्या समस्या मांडण्याचं काम केलं. गणपती उत्सवातही आपण खड्ड्यांचा एक मार्मिक महापालिकेपर्यंत मेसेज पोहोचवला. तेच खड्डे आता भरण्याचं काम चालू आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे आणि जनतेकडून आपल्याला कशा प्रकारचा सपोर्ट मिळाला?
पनवेल महानगरपालिका 2017 मध्ये निवडणूक झाली. आज 9 वर्षानंतर निवडणूक आहे. त्या 9 वर्षामध्ये हे ठाकूर कंपनी जे आहेत आणि जे भाजप कंपनी जे आहे ते पूर्ण पनवेल महानगरपालिकेने लुटलेलं आहे. हे जनतेचे पैसे आहेत, हे मायबाप जनतेचे पैसे त्यांनी स्वतःचे पैसे समजून त्यांनी लुटलेले आहे. जे खड्ड्यात तुम्ही विषय करता, यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणूकमध्ये इथला जनता आहे त्या खड्डेमध्ये या सत्ताधाऱ्याला बुडवायचे कामं करणार आहेत. आणि तुम्हाला मी इथला जनतेच्या जे जनतेकडून मी विनंती करतो की यावर येत्या निवडणुकीमध्ये 2 शिट्टी 2 मशालवरती तुम्ही शिक्का टाकून लोकांना विजयी करा आणि या महानगरपालिकेत महाविकास आघाडीचे महापौर बसवा. कारण 80% राजकारण करणारा कुठला पक्ष आणि कुठला आघाडी असेल तर महाविकास आघाडी आहे. इथला जनतेला मी आवाहन करेन की हे जे भ्रष्टाचार लोक आहेत, जे टँकर माफिया आहेत, ते पाणी देऊ शकत नाही, जे रस्ता देऊ शकत नाही, जे शिक्षण देऊ शकत नाही, जे आरोग्य देऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारचे कामं करू शकत नाही, त्यांना सत्तेत राहायचे कुठलाही अधिकार नाही आहे. ते जनतेला फक्त एवढा दिवसपासून ते येडे बनवायचे कामं करत आहेत. दिबा पाटलांच्या नावाचे अजून त्यांनी एअरपोर्ट केले नाही. NMC म्हणजे नरेंद्र मोदी विमानतळ ते करणार आहेत, ते दिबा पाटलांचं नाव देणार नाही. हे खोटारडे लोक आहेत. यातलं जनतेला आवाहन आहे की दिबा पाटलांचं नाव जर देत नसतील तर इथला पूर्ण जे मतदार आहे त्यांनी त्यांना बहिष्कार घालायला पाहिजे आणि या महानगरपालिकेत बीजेपीची सत्ता उलटा करायला पाहिजे आणि महाविकास आघाडीचे महापौर बसवायला पाहिजे, असं त्यांना विनंती करतो. इथे बघा, सर्व जे इथले जे उमेदवार आहेत सगळे सगळे ग्रॅज्युएट उमेदवार आहेत, सगळे शिक्षित उमेदवार आहेत. यतीनजी देशमुख असू द्या, शशिकलाजी सिंग असू द्या, करीना घरत असू द्या, मी भवन विश्वकर्मा स्वतः, आम्हाला एक विजन आहे. कारण आमच्याकडे शिक्षण आहे, आम्ही समाज बघितलेला आहे, आमच्याकडे कुठला कॉन्ट्रॅक्ट नको आम्हाला. आम्हाला कॉन्ट्रॅक्टसाठी आम्ही काम करतो, आपलं कुठला कंपनी आमचे कॉन्ट्रॅक्ट कुठला, कारण आम्ही समाजसेवक आहे. हे जे इथले यांचे सगळे नगरसेवक, हे नगरसेवक नसून हे 100% कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर आमचे इंट्रोडक्शन देताना एवढं सांगे, हे सगळे समाजकार्य लोक आहेत. मायबाप जनता यांना निवडून द्या. धन्यवाद.
राजेश घरत, महाविकास आघाडीची उमेदवार आहे. पूर्ण जनतेला हीच विनंती आहे की आज जनतेला मला सांगायचं आहे की लज्जास्पद गोष्ट ही आहे की 15-15 वर्ष इथल्या स्थानिकांना, बहुतेक स्थानिक असं सांगतायत की आम्हाला मतदान नाहीये. 15-15 वर्ष त्यांचा मतदानाचा मूलभूत हक्क त्यांच्याकडून हिरावून घेतला जात आहे आणि हा हक्क यांना कोणी दिला की त्यांच्याकडून हा त्यांचा मतदानाचा हक्क ते लोक हिरावून घेत आहेत.
आणि हा हक्क त्यांना दिलाच पाहिजे, कारण 15-15 वर्ष जे लोक मत देत नाहीत ते त्यांना देणं भाग आहे आणि त्यांच्याकडून हे हिरावून घेतलेलं आहे या लोकांनी. तर जनतेला विनंती आहे की ह्या गोष्टीकडे थोडं विचार करून लक्षपूर्वक मत द्या, कारण तुमचं एक मत या पूर्ण प्रभागाचं भवितव्य ठरवू शकतं. त्यामुळे सो प्लीज या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. माझी निशाणी आहे सिट्टी. माझ्या चारही आपल्या मत उमेदवार आहेत त्यांना 2 मशाल 2 सिट्टी प्रचंड बहुमतांनी विजयी करा. Thank you.